नमस्कार मित्रांनो, आज आपण दोन पाकी शेड मारलेला आहे. हे जुनं शेड होतं, घराचा पत्रा. पहिलं कौलं होती, त्यानंतर कौलं काढून आपण पत्र्यासाठी एक स्ट्रक्चर केलेलं आहे. त्याची फ्रंटची लांबी बघितली तर फ्रंटला 20 फूट आहे आणि सेंटरपासून बॅक साईड 21 फूट आहे. आता आपलं स्ट्रक्चर पूर्ण झालेलं आहे. मित्रांनो, जी आपण ही पाईप वापरलेली आहे ती पाईप ही आपण 3.5 या साईजची वापरलेली आहे. 3.5 या साईजची वापरलेली आहे. आणि शेडची रुंदी बघितली, याच रुंदी बघितली तर बांधकाम टू बांधकाम 23 फूट आहे आणि त्याच्या बाहेर आपण एक 1.5-1.5 फूट, टोटल बाहेरल्या बाहेर आपण 26 फूट घेतलेला आहे. मित्रांनो, जी आपण पाईप वापरलेली आहे ती 3.5 या साईजची पाईप वापरलेली आहे. तरकीसाठी जी पाईप वापरली तशाच सेम फ्रंटला आपण चार पाईपांचा <coughs> वापर केलेला आहे. बघू शकताय की 20-20 फुटाच्या आपण 4 पाईपा टाकलेल्या आहेत आणि मागील साईडला पण सेम तसंच आपण 4 पाईपांचा वापर केलेला आहे. पाईप जर बघितली तर आपण 22 किलोची 3.5 या साईजची पाईप वापरलेली आहे तरकीसाठी. आणि जे पर्नलसाठी आपण जे पाईप वापरलेली आहे ती 60-40 म्हणजे 3.5 या साईजची आपण ही पाईप वापरलेली आहे. मित्रांनो, जे स्ट्रक्चर केलेलं आहे आपण सिमेंट पत्र्याच्या हिशोबाने केलेलं आहे. बघितलं तर टोटल याला सिमेंट पत्रा बसणार आहे वरील साईडला. रुंदी 26 आणि टोटल लांबी सेंटरपासून 20 फूट आणि मागील साईड 21 फूट. त्याच्यामध्ये आपण पत्र्याच्या हिशोबाने डिवायडेशन करून पायपा मारलेल्या आहेत. फ्रंट साईडला जर बघितलं तर पुढील साईडला 10 फुटाचं पान पहिल्यांदा आपलं बसणार आहे. त्यासाठी आपण पाईपच्या बाहेर एक 6 इंच सोडलं, लॅपिंग एक 6 इंच, टोटल इथे आपलं पहिल्यांदा आपलं 10 फुटाचं पान बसणार आहे. त्याच्यानंतर बघितलं तर एक 6 फुट 8 फुटाचं आपण पान वापरलेलं आहे सेकंड लॅपिंग, आणि तिसऱ्या लॅपिंगला आपण 6 फुटाची पानं वापरलेली आहेत. बघितलं तर पुढील साईडला आपण 10 फुटाची पानं वापरलेली आहेत <coughs> सेंटाची, आणि मागील साईडला आपण 6 फुटाची. मित्रांनो, अडक करण्यासाठी आपण पट्टी सोडलेली आहे. अशा पद्धतीनं अशी पट्टी सोडून बांधकामात आपण बरोबर आपण पट्टी सोडलेली आहे. टोटल सगळ्या बाजून आपण पट्ट्या सोडलेल्या आहेत. फ्रंटला लांबी जास्त असल्यामुळे खाली रेस्टिंगसाठी आपण पाईपचा वापर केलेला आहे.
ती पण 60-40 या साईजच्याच आपण सगळ्या पाईपा वापरलेल्या आहेत. भिंतीपासून स्पॅन 4-4.5 फुटाचा असल्यामुळे समोर आपण ते पाईपांचा वापर केलेला आहे. सेंटरला रिससाठी टोटल आपण 18 इंच सोडलेला आहे. सेंटरपासून 9 इंच ही पाईप आणि दुसरी बघितलं तर 9 इंच आपण पाईप मारलेले आहे. टोटल बघितलं तर पाईपमधील डिस्टन्स एक फ्रंटला आपण एक 3 फुटाचं ठेवलेलं आहे. मधील 8 फूट असल्यामुळे जरा 2.5 फुटाचं घेतलेलं आहे आणि इथे रुंदी कमी असल्यामुळे 2-2.25 फुटाचं अंतर घेतलेलं आहे. आता 20 फुटामध्ये आपण 9 पाईपांचा वापर केलेला आहे. सिमेंट पाना असल्यामुळे पाईपा हे जवळजवळ आपण टाकलेले आहेत. टोटल आपण 9 पाईपांचा वापर केलेला आहे. आणि टोटल जर मटेरियल बघितलं मागील साईडला पण आपण 9 पाईपांचाच वापर केलेला आहे. टोटल आपण शेडसाठी 60-40च्या टोटल आपण 26 पाईपा हा वापरलेले आहेत. आणि 3 दीडच्या बघितले तर 8-8.5 पाईपा पण वापरलेले आहेत मित्रांनो. आणि सेंटरला जो सपोर्ट टाकलेला आहे तो 4-2 साईजचा हा आयबीम आहे. टोटल लांबीसाठी आपण वापरलेला आहे मित्रांनो. मागील साईडला भिंतीपासून आपण 2 फूट अंतर ठेवलेलं आहे. जे पाईप बाहेर काढलेले आहेत 2 फूट अंतरावर आपण पाईपा टाकलेले आहेत. खालून साईडनं बघितलं तर अशा पद्धतीनं आपण सपोर्ट मारून घेतलेले आहेत. 1 2 प्रत्येक तरकीच्या खाली आपण अशा पद्धतीने सपोर्ट मारून घेतलेले आहे. त्याचा उपयोग काय होतोय की गिलावा झाल्यानंतर तुमचं एकदम <coughs> जाम होते सपोर्ट. ते साईडला अशा पद्धतीने सपोर्ट आपण टाकलेले आहेत. फ्रंटचं अंतर जास्त असल्यामुळे हे सपोर्ट आपण टाकून घेतलेलं आहे. आता फ्रंटला जी पानं मारलेली आहेत ती 10 फुटाची वापरलेली आहेत. 26 फुटामध्ये 8 पानाचा वापर केलेला आहे. त्यानंतर सेकंड लॅपिंगला ही 8 फुटाची पानं टाकलेली आहेत. सेम तशीच 8 पानाचा वापर केलेला आहे. लॅपिंग करते वेळी सिंगल लॅपिंग आपण केलेलं आहे अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर नेक्स्ट पुढची लाईन बघितलं तर ती 6 फुटाची येणार आहे.
पत्रे मारून झाल्यानंतर अशा पद्धतीनं शेड दिसते. सेंटरला 2 फुटाची रीच वापरली आपण. याची एक पीस 8 फूट 8 फुटाचा येतोय. 8 बाय 2, 8 बाय 2, 8 बाय 2, तसे 3 रीच आपण वापरलेले आहेत सेंटरसाठी. आणि बघू शकता, फायनल अशा पद्धतीनं आपलं शेड मारून झालेलं आहे.